आज आमच्यासोबत वाघोलीच्या बाहेर आहेत, त्यांना खूपच त्रास होतो इन्फ्रा रिलेटेड. तर त्यांच्याच तोंडाने आपण समजून घेऊया की काय त्यांना त्रास होतोय आणि सगळ्या गोष्टी कशी चालू आहेत इथं.
नमस्कार, डॉक्टर आदित्य देशमुख माझं नाव आहे आणि मी वाघोलीमध्ये गेले 5 वर्ष इकडे राहतोय. तर 5 वर्षापासून मी ह्याच रोडनी ट्रॅव्हल करतोय रोज. तर तुम्ही तिथे बघू शकता कॉर्नरला की ऑलमोस्ट तळं साचलं आहे तिथे आणि हीच कंडिशन आहे. एक जरी पाऊस म्हणजे थोडा जरी तिथे पाऊस पडला तर तिथे एवढं मोठं पाणी साचतं की अक्षरशः कधी कधी पोहून यावं का काय अशी अशी कंडिशन असते आणि ऑलमोस्ट आम्ही भिजून जातो. काल तर रात्री तिथे एक आजी होत्या, त्या पडल्या अक्षरशः पूर्ण पाण्यामध्ये. बोन वगैरे काहीतरी फ्रॅक्चर झाला आहे त्यांच्या, आमच्याच हॉस्पिटलला ॲडमिट आहेत त्या. आणि हे जे रोड तुम्ही बघताय किंवा स्ट्रीट लाईट तर रात्री कधीच चालू नसतात इथले. म्हणजे कंटिन्यू चोरांच्या वगैरे समस्या ह्या सुद्धा इकडे खूप वाढत आहेत. कचऱ्याचा तर प्रश्न तुम्ही बघताच आहे. आणि जसं हे पाणी इकडे रोडवरती गार्बेज येतं आहे तसं कंटिन्यू स्मेल आणि बरेचशा म्हणजे वेगवेगळ्या समस्या इकडे वाढत जात आहेत. पण आता काय माहिती नाही कोणी इकडे लक्ष देणार आहे किंवा नाही आणि कोणी आवाज पण उठवत नाही आहे. तर मी आपल्या माध्यमातून सर्वांना रिक्वेस्ट करू इच्छितो की ह्या मेन आपल्या समस्या आहेत की ज्या आपण जर पूर्ण केल्या तर आपण इथे फॅसिलिटीज अजून वाढू शकतो.
किती वर्ष झाले तुम्ही इकडे राहता?
5 वर्ष झाले मी इथे सोलॅसियामध्ये राहतोय. फ्लोअर पण फुटलेला आहे तिथून, तर मग ऑलमोस्ट जे चलत येतात त्यांच्या अंगावर अक्षरशः पूर्ण पाण्याचा स्प्रेच उडतो, तो गाड्यांमधून येणारा किंवा बाकीच्या पण काही गोष्टी असेल तर पूर्ण माणूस म्हणजे वैतागून जातो तो या एवढ्याच ट्रॅव्हलसाठी.
तर ह्याच सगळ्या गोष्टी चालू आहेत वाघोलीत. हे वाघोलीचे रेसिडेंट्स आहेत आणि त्यांच्याकडून आपल्याला अशी प्रतिक्रिया येते, 2021 पासून महानगरपालिकेत आलेलं आहे तरी या सगळ्या गोष्टी चालू आहेत. आता ह्याच्यावर महानगरपालिका कशी ॲक्शन घेते ते पाहण्यासारखं आहे आणि पुढं आता जे काही होईल त्याच्यात अपडेट तुम्हाला भेटतच राहील. धन्यवाद.